काळजी घ्या दोघांची, तयारी करा स्वागताची. आमची वचनबद्धता गरोदर माता व लहान मुलांच्या सर्वोत्तम आरोग्यासाठी. Pranav maternity surgical hospital, Pandharpur. माता व बालकांचे उपचार डॉक्टर गिरनार गवळी, स्त्रीरोग व प्रसूतशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर शोभा गवळी आणि डॉक्टर सागर गवळी यांच्या माध्यमातून सर्वतोपरी काळजी, तेही एकाच छताखाली. वेदनारहित प्रसूती म्हणजे मातृत्वाचा पुरेपूर आनंद. म्हणजेच प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटलमध्ये 24 तास डिलिव्हरीची सोय, गर्भपिशवीच्या आजारावर संपूर्ण उपचार व शस्त्रक्रिया, गर्भपिशवी व स्तनाच्या कॅन्सरवर निदान व योग्य सल्ल्याची सोय, टाका व बिनटाका कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वैद्यकीय गर्भपाताची सोय, गरोदरपणातील सर्व तपासण्या व उपचार, महिलांच्या सर्व आरोग्य समस्यांवर उपचार, जनरल शस्त्रक्रियांची सोय आणि 24 तास अत्यावश्यक सेवा उपलब्ध. सेवा तुमची, तुमच्या बाळाची. नियमित आरोग्य तपासणी करा. नियमित आरोग्य तपासणीसाठी आजच भेट द्या. Pranav maternity surgical hospital, KBP college चौक, जुना अकलूज लोज बायपास रोड, पंढरपूर. सतर्क संपर्क 02218629511. भालके गटाचे दबंगदार नेतृत्व सुधीर धोत्रे यांचे परिचारक आवताडे यांना खुले आवाहन. आमदार आवताडेसह शिलेदाराची देखील काढली अब्रू, तर आमदार अभिजित पाटलांची केली पाठराखण. तर अभिजित पाटलांची पाठराखण. विधानसभेच्या निकालानंतर विठ्ठल परिवार म्हणजेच भालके गटात राजकीय मरगळ आल्याचं पाहायला मिळालं होतं. नगरपालिकेतील सत्ताधारी परिचारक गटाविरोधातील प्रमुख विरोधी गट म्हणून ओळखला जाणारा भालके गट स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुन्हा ॲक्टिव्ह मोडवर आल्याचं दिसून येत असून जनता आमच्या पाठीशी असून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जोमानं लढून पालिकेवर भालके गटाचा झेंडा फडकवणार असल्याचा विश्वास भालके गटाचे दबंगदार नेतृत्व विरोधी पक्षनेते सुधीर धोत्रे यांनी Solapur Viral न्यूज चॅनलशी बोलताना व्यक्त केलाय. यावेळी त्यांनी परिचारक आवताडे यांना ओपन चॅलेंज केलंय. पुढील विधानसभेच्या निवडणुकीत एकटे एकटे समोर या, मग बघू वाघ कोण, असं खुलं आवाहन करत निवडणुका डोळ्यासमोर ठेवून घाईगडबडीनं होणाऱ्या पंढरपूर शहरातील विकास कामाचे वाभाडे काढलेत. यामध्ये पंढरपूर शहरातील जिजामाता उद्यान हे लहान मुलांसाठी बाग झाली नसून तरुण पिढींसाठी लव्हर पॉईंट झाला असल्याची टीका करत आमदार आवताडे यांना त्यांच्या ऑफिसच्या समोरील रस्त्यांवरील खड्डा बुजवता येत नाही, त्यांना पंढरपूर शहरात येताना बड्या नेत्यांची परवानगी घेऊन यावं लागतं. त्यामुळे परिचारक आवताडे हे सक्षम नेतृत्व नसून सर्वसामान्य जनतेच्या मनातील जनतेचा आमदार भगीरथ भालके हे आहेत. त्यामुळे विठ्ठल परिवार संपला नसून लवकरच नव्या जोमानं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत उतरणार असल्याचं सांगत आवताडेच्या शिलेदाराकडून केलेल्या आमदार अभिजित पाटील यांच्यावरील टीकेला चोख प्रतिउत्तर देत आमदार अभिजित पाटलांची पाठराखण केली आहे. तर पाहुयात काय म्हणाले ते.
नमस्कार, Solapur Viral न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur Viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी आहेत विरोधी पक्षनेते भालके गटाचे दबंगदार नेतृत्व सुधीरजी धोत्रे. कारण की विधानसभा निवडणुकीनंतर विठ्ठल परिवार म्हणजेच भालके गटामध्ये पूर्णपणे शांतता पसरली आहे आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता भालके गटाची निर्णायक भूमिका काय असेल या सर्व गोष्टीबाबत चर्चा करण्यासाठी आपण त्यांच्यासोबत आलो आहोत आणि आज त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. सर, काय सांगू शकाल, विधानसभेच्या पराभवानंतर कुठेतरी भालके गटामध्ये मरगळ आलेले आहे असं बोललं जाते, काय वाटतं?
विधानसभाची जी निवडणूक झाली हे पराभव भाव म्हणजे एक भालके कुटुंबाचं नव्हतं, हे पूर्ण जनतेचं होतं. कारण भरघोस मतं जनतेने दिलेले आहेत. जिथे गेल्यावर माणूस सांगते की आम्ही कशाला मतदान केलं तर पंजाला मतदान केलं. पराभव कसा झाला, का झाला हे खरं तर वरच्या लेवलला माहिती आहे आणि जनतेला सांगायची गरज नाही की पराभव कसा झाला आहे. दोन ताकदी एक होऊन जर एक वाघ लढत असेल तर ती साधा वाघ नाही. आणि जे लोकांना वाटत असेल की भालके गटात शांतता आहे, कधी बी शांत राहूनच माणूस चार पावलं पुढे टाकू शकतो. त्यासाठी डोक्यात ठेवू नका शांत झालं आहे किंवा मरगळ आली किंवा भालके कुटुंब संपलं आहे, हे डोक्यात ठेवू नका कोणी. हा असं ताकदीनं भगीरथ दादा पुन्हा एकदा जनतेसमोर येणार आहेत. आमदारकीला सुद्धा कालच्या असंच बोलत होते की भगीरथ दादा नाहीतच, जनतेतनं संपल्यातच, 1,16,000 मतं घेतली नसते. जनतेचं प्रेम आहे, वैयक्तिक भालके कुटुंबावर जनतेचं प्रेम आहे. सगळी जनता जनतेच्या मागं, जनता सगळी भालके कुटुंबाच्या मागं आहे. त्यामुळं मरगळ वगैरे काय नाही. उद्याची येणारी नगरपालिका असू द्या, पंचायत समिती असू द्या, जिल्हा परिषद असू द्या, हे सगळे आम्ही ताकदीनं लढवणार आहे.
म्हणजे येणारी स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक तुम्ही ताकदीने लढवणार?
100% लढवणार आहे ताकदीनं आणि भालके कुटुंब पुढं येऊनच लढवणार आहे. मग अजून कोण येत असेल आमच्याबरोबर आम्ही त्यांना घेऊन लढवणार आहे. ते वरच्या लेवलला त्यांचे निर्णय होतील. पण विरोधकांना असं समजू नका की भालके कुटुंब संपलं आहे किंवा विठ्ठल परिवार संपला आहे. विठ्ठल परिवार संपत नसतंय, अजून हाय असं ताकदीनं उतरणार आहे आणि आम्हीच फाईट देणार आहे तुम्हाला.
एकीकडे तुम्ही शांततेचा मार्ग अवलंबताय आणि दुसरीकडे विरोधकांकडून असं बोललं जाते की विधानसभेनंतर यांचा नेता गायब आहे, त्यांनी आम्हाला शहाणपण शिकवणे अशी भाषा वापरली जाते, काय वाटतं?
मुळात तुमचा नेताच लोकांच्या जीवावर निवडून येतोय. स्वतःच्या मनगटीत दम असतं तर स्वतः एकटा उभं राहून निवडून येऊन दाखवायचं होतं. भालके परिवाराला संपवण्यासाठी किंवा भालके परिवारांना पाडण्यासाठी दोन ताकदी एका ठिकाणी येऊन लढत करतात. येऊ दे एकटा एकटा, बघू भालके कुटुंब जोरदार आहे का मग अजून कोण जोरदार आहे? कारण समोरच्या दोन्ही गटाला माहीत आहे की भालके कुटुंब आम्हाला ऐकत नाही, त्यासाठी ते दोन ताकदी एक करून लढतात. आता मागच्या टर्मला तुम्ही बघितलं, 3.5 वर्षात समाधानदादा आवताडे आमदार होते, पंढरपुरात क्वचित कुठं तर दिसत तर होते, पण कालची विधान परिषद झाल्यापासून ते कुणाला दिसल्यात तर ते सांगा. आज एवढी मोठी कॅरिडॉरसारखा विषय आलेला आहे, लोकांच्या घर उद्ध्वस्त व्हायला लागलेले आहेत. कुठल्या लोकांना तुम्ही विचारताना बघितलं बघा, आता आमदाराला माहीत आहे का ना माहीत नाही किती जाणार आहे, केवढं जाणार आहे, किती घरं जाणार आहेत किंवा किती पडणार आहेत. निदान त्या लोकांना तुम्ही स्पष्टपणे सांगा तर सांगा तुमचं इथपर्यंत जाणार आहे. ते लोक ज्या लोकाला घरदार नाही ती निदान कुठं तर उपनगरात घर बांधायला तर सुरुवात करेल. उद्या अचानक येऊन तुम्ही घरं काढायला लागल्यावर त्याला घर काय कागदाचं बनवायचं नाही की आज काढलं आणि लगे उद्या घरात जाऊन राहणार आहे. तुम्ही त्यांना सूचना द्या, कळवा तुमचं जर हे होणारच असेल कॅरिडॉर तर. आज बघताय तुम्ही आजी माजी चालू आमदार कोणच त्या विषयावर बोलत नाही, कोण ॲग्रेशन नाही आणि कोण समोर पण येत नाही. त्यासाठी तुम्हाला जर जनतेची एवढी काळजी असती तर आज जनतेचा विषय तुम्ही मार्गी लावला असता. राहिला विषय भालके परिवार, भालके परिवार कायम जनतेच्या सोबतच आहे आणि जनतेच्या सोबतच राहणार आहे. आम्ही सर्व भालके परिवारातले जे सदस्य आहोत, नगरसेवक आहेत, ते आम्ही भालके परिवाराच्या मागे खंबीरपणे उभा आहे.
आता ज्या पद्धतीने तुम्ही कॅरिडॉर संदर्भात विषय घेतला त्याच पद्धतीने पंढरपूर शहरात अनेक विकास कामाचे चालू आहेत. डीपी रस्ते असतील, बागा असतील किंवा अनेक रस्त्याचे कामं चालू झालेले आहेत आणि फक्त आणि फक्त पंढरपूरच्या विकासासाठी परिचारक आणि आवताडे हे दोनच उमेदवार सक्षम आहेत जे पंढरपूरचा विकास करू शकतात असं त्यांच्या शिलेदारांकडून बोलण्यात आले. काय वाटतं?
आज त्यांचे जे शिलेदार आहेत ते बोलत असतील, ठीक आहे, त्यांनी बोलणं योग्य आहे, कारण त्यांना वाटतं कामं मोठी चालू आहेत, DPचे रस्ते चालू आहेत. आज DPचे रस्ते तुम्ही एक काल एक न्यूज ऐकली असेल, व्हायरल झाले एक व्हिडिओ समाधानदादांचं की इसबावी भागातील आता ती रोडची जी कामं चालू आहेत ते खरंच क्वालिटीचे आहेत का? क्वालिटीचे असते तर आवताडे साहेब म्हणले असते का त्यांना ब्लॅकलिस्टला टाका, ब्लॅकलिस्टला टाका. आणि आमचे मित्र विनोदराव म्हणले की आवताडे साहेब इंजिनियर आहेत, आमदार नंतर आहेत, अगोदर इंजिनियर आहेत. मग इंजिनियर असल्यामुळे त्यांना त्या रस्त्याच्या क्वालिटीची कामं माहिती आहेत. काम क्वालिटीचं नसल्यामुळे त्यांना त्यांनी ब्लॅकलिस्टला टाका, ब्लॅकलिस्टला टाका असं वारंवार म्हणतात, कारण त्यांना माहीत आहे की 2-4 पाऊस जर मोठे झाले तर ते रस्ते राहणार नाहीत, कारण मुरमाच्या ठिकाणी माती भरायचं काम चालू आहे सगळीकडं. मुरुम तुम्हाला दिसणार नाही, माती दिसणार आहे. त्यासाठी निष्फुट दर्जाची कामं चालू आहेत, काम क्वालिटीचे नाहीत. त्यासाठी आमदार साहेबांच्या बी लक्षात आलं ही क्वालिटीचं नाही. आज न उद्या उकडून निघाले तर मी म्हणलो होतो त्यावेळेस तुम्हाला ब्लॅकलिस्टला टाका, ब्लॅकलिस्टला टाका, हाच मुद्दा परत येणार आहे का नाही बघा. पंढरपुरातले जेवढे रस्ते केलेत नगरपालिकेच्या मार्फत असले, DPचे रोड असले, किती रस्ते राहणार आहेत हे तुम्ही बघा पावसाळ्यानंतर.
नाही, त्यांचं असं मत आहे की परिचारक आणि आवताडे हेच सक्षम उमेदवार आहे जे विकास करू शकतील.
आज 25-30 वर्ष झाली सत्ता कोणाची आहे? 2.5-3 वर्ष आमच्याकडे सत्ता होती, आम्ही काय विकास केला हे आम्ही सांगू शकतो. 25-30 वर्षात तुम्ही काय विकास केला ते सांगा. आज आवताडे परिचारक साहेब जर एकत्र असले तर मला वाटत नाही की आवताडे साहेबांना पंढरपूरला येताना एंट्री करतानाच विचारावं लागतं मी इकडे येऊ का, कोणाला विचारावं लागतं त्यांनाच माहिती आहे. कारण ती जर जनतेसाठी कामं करत असते तर ती खुलं आले असते ना, आमच्यासारख्याला विचारलं असतं तुमचे काय काम आहे, तुमचं काय प्रॉब्लेम आहे सांगा. आज जनतेच्या संपर्कात आवताडे जास्त आहेत का परिचारक जास्त आहेत का भालके जास्त आहेत हे तुम्ही तपासा. आणि सामान्य जनता तर भालकीच्या मागून हलत नाही, कारण दोन ताकदी एका ठिकाणी लढून भालकींचा पराभव केलेला आहे आणि एक ताकद 1,16,000 मतं भगीरथ दादांनी घेतलेले आहेत. अवघ्या 7-8 हजार मतांनी त्यांचा पराभव झालेला आहे. त्यासाठी समोरच्या व्यक्तीला किंवा समोरच्या आमच्या मित्राला विनोदरावला सांगायचं आहे की तुम्ही दोन्ही एका ठिकाणी येऊन लढताय, आम्ही एक लढतोय. त्यासाठी आणि तुम्ही आम्ही कोणाच्या ह्याच्यावर निवडून येत नाही, आम्ही आमच्या ताकदीवर निवडून येतोय. त्यासाठी आमचा आमदार भगीरथ दादा जनतेतून आमदार आहेच, हा आमदार झालेला आहे. कारण दोन ताकदीनं पराभव झाला म्हणजे सामान्य जनता म्हणते हीच आमदार आहे, भगीरथ दादाच आमदार आहे. आणि थोड्या दिवसांनी तुमच्या लक्षात येईल.
पण भगीरथ दादा हे सारखे वारंवार not reachable राहतात, अशी देखील खंत सामान्य नागरिकातून होते.
सामान्य नागरिक 100% होणारच आहे. काय घरचे प्रॉब्लेम्स असतील, काय वैयक्तिक प्रॉब्लेम्स असतील, ते सगळे दूर करून ज्यावेळेस माणूस फ्रेश माइंडनं रस्त्यावर उतरतोय किंवा जनतेत उतरतोय त्यावेळेस माणसाला वाटतं की आपल्या मागं काय राहिलं नाही पाहिजे, लोकांची किंवा बाकीच्या गोष्टीची हे वाटलं नाही पाहिजे लोकात जात असताना. त्यासाठी सगळ्या गोष्टींचा आम्ही विल्हेवाट लावून सगळे व्यवस्थित इथले इथं लावून आम्ही जनतेत येणार आहे, मिसळणार आहे आणि पहिल्यासारखं जनतेतच कामं करणार आहे. आम्ही जनतेत उठणार बसणारे लोक आहे. त्यासाठी आम्हाला जनतेने दोन शिव्या जरी घातल्या तर आम्हाला वाईट वाटणार नाही, कारण आम्ही जनतेसाठीच कामं करणार आहे. आम्ही VIP नेता नाही, पीसीत फिरणारा नेता नाही. आज तुम्ही भगीरथ दादाला म्हणला रस्त्यावर बसा तर रस्त्यावर बसणारा नेता आहे. आज कुणी हात ओढून जरी म्हणलं माझ्याकडे तर ती येण्यासारखा नेता आहे. हां, काही दिवसा आमदारकी झाल्यापासून थोडं त्यांचे काही प्रॉब्लेम्समुळे थांबलेले आहेत, ते आता मला वाटतं एक 10-15 दिवसात जिकडे तिकडे होईल आणि परत ती जनतेत आपल्या जनतेसाठीच उपस्थित राहणार आणि जनतेसाठीच येणार आहे ते.
ज्या पद्धतीने भालके गट ॲग्रेसिव्ह झालेला आहे आता पुन्हा एकदा नगरपालिका निवडणुकीसाठी, त्याच पद्धतीने आता आणखीन एक पॅनल येण्याची चर्चा चालू आहे पंढरपूर शहरात अभित पाटील यांच्या, आमदार अभित पाटील यांच्या माध्यमातून राजू खरे, अनिल सावंत, अभित पाटील किंवा कोणीही असेल, असं त्यांची एक आघाडीच्या माध्यमातून एक नवीन पॅनल येणार आहे. मग त्याचा फटका येणाऱ्या काळात काय होऊ शकेल का, किंवा तुम्ही त्यांच्याशी काही युती वगैरे करणार आहात का, असं काही चर्चा आहे?
नाही, हे विषय आहे वरच्या लेवलचा आहे विषय. भगीरथ दादा, अभिजित दादा, पाटील आमदार साहेब किंवा आमदार साहेब खरे साहेब असतील ह्या आणि का अजून अनिल सावंत असतील, ह्या चौघांची काय चर्चा आहे ते आम्हाला माहिती नाही. आज भगीरथ दादा त्यांची काय वरच्या लेवलला चर्चा चालू असेल ते आम्हाला माहीत नाही. पण काल जी मी तुमची बाईट ऐकली, विनोदरावनी बाईट दिली होती, त्या बाईटमध्ये मी ऐकलं विनोदराव म्हणले अभिजित पाटील हे माझे मित्र आहेत. पण अभिजित पाटील नाही, ते सध्या आमदार आहेत, मग माढ्याचे आमदार आहेत. तुम्ही आमदार तर म्हणा, तुम्ही डायरेक्ट अभिजित पाटील माझे मित्र आहेत, आमदार अभिजित पाटील तुमचे मित्र आहेत. आज ते अभिजित पाटील नाही राहिले, ते आमदार आहेत, त्यांच्या पुढं आमदार म्हणून लोगो राहिला. त्यासाठी बोलताना आपण हे कोणाला तर चांगलं बोललं तर आपल्याला चांगलं मिळणार आहे. आपण एखाद्याला जर कमी लेखून बोलत असेल तर ही चुकीचं आहे. किती जरी केलं तर ती माढ्यात जरी आमदार असले तर पण पंढरपूरसाठी त्यांची तळमळ आहे की पंढरपुराचा पण विकास झाला पाहिजे, त्यासाठी ती धडपडीनं काम करायचा प्रयत्न करतात. तसंच आता ते तुम्ही विचारल्यासारखं आता ही चौघांचा विषय जे आहे, आमदार अभिजित पाटील असू द्या, आमचे भगीरथदादा भालके असू द्या किंवा आमदार राजू खरे असू द्या किंवा अजून अनिल सावंत असू द्या, ह्या चौघांचा विषय त्यांच्या त्यांच्यात काय विषय होईल ते नंतरचा विषय आणि ते काय काळानंतर दिसेल आपल्याला. ते येणाऱ्या नगरपालिकेला आम्ही तर भालके गट सक्षमपणे उभा आहे, हे मात्र 100% फिक्स आहे.
आता सध्या पंढरपूर शहरात दबके आवाज अशी देखील चर्चा आहे की तुम्ही नगरासाठी इच्छुक आहात आणि तसं नाव देखील भालके गटात नगराध्यक्ष पदासाठी तुम्ही इच्छुक आहात आणि नगराध्यक्षाची चर्चा देखील पंढरपूर शहरातून चालू आहे की बाबा भालके गटाचं दबंगदार नेतृत्व म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं आणि वारंवार एक आश्वासक चेहरा म्हणून पाहिलं जातं.
कशासाठी
मग काय वाटतं तुम्हाला नेमकं?
नगराध्यक्षासाठी इच्छुक म्हणजे इच्छुक मानण्यापेक्षा इच्छुक असणं ही सगळ्यांचं मान्यच आहे, कोणीही इच्छुक असू शकतं. आता मी असेल तसं अजून कोणी पण असेल, पण शेवटी जनता ठरवणार आहे कोणाला नगराध्यक्ष करायचं आणि पार्टी ठरवणार आहे कोणाला तिकीट द्यायचं. त्यासाठी इच्छुक असणं ही काय गैर नाही. आता इच्छुक मी आहे, अजून कोणतरी येणार आहे, अजून कोणतरी येणार आहे, हे होतच राहणार. फक्त जनता ठरवणार आहे आणि पार्टी ठरवणार आहे, त्या हिशोबानं ते नगराध्यक्ष होणार आहे. मला असं वाटतं की पंढरपुराचा जो विकास कामाच्या बाबतीत जर बघितलं तुम्ही तर आज काय विकास झाला आहे तुमच्या लक्षात आहे. काल तुम्ही बागा डेव्हलप केल्या, मग बागा बंद कुणाच्या काळात पडल्या होत्या? इतक्या दिवस तुम्ही बागा का चालू करू शकला नाही? आता तुम्ही चालू केल्यावर त्याचं क्रेडिट का घ्यायला लागला आहे? मग तुम्ही इतक्या दिवस का चालू केलं? आज बागा तुम्ही चालू केल्या, त्या अर्धवट केलेल्या आहेत. कामाची गती काय होते ना, बागा ओपनिंग केल्यात, अजून काम कंप्लीट नाही त्या बागेचं. मी सिओनामध्ये फोन केला होता, अजून 4-5 महिने त्यांना मुदत द्या बाग व्यवस्थित विकसित करायला, डेव्हलपमेंट करायला. आणि आता ते स्पीडनं दिवस रात्र काम चालू आहे, ते क्वालिटीचं काम होईल का? मी सिओनना विचारलेला ह्या प्रश्न. मग सिओनचं म्हणणं आलं की आपण करून घेऊ, पण सीओ तुम्ही जाचाल निघून काम करून, पण टिकलं पाहिजे ना मागं.
आज कसली मोठी ती रेल्वे होती फिरायला लहान मुलाला, आता ती रेल्वे आहे का त्या बागेत? आज लहान मुलासाठी तुम्ही केलं आहे काय? आता ते बाग कमी आणि लवर पॉईंट जास्त झाला आहे. आज त्या बागेत लहान मुलांसाठी आपण सुविधा केलेल्या आहेत, पण त्या लहान मुलांसाठी आपण केलं आहे काय? आज तिथं रेल्वे राहिली नाही, पहिल्यासारखी खेळणे राहिली नाहीत, बाग मोठी बाग ती लहान झालेली आहे. तिथं टाकीचा प्रस्ताव केल्यामुळं हाही जुनी टाकी पाडलेली नाही, तिथं पार्किंगची सोय नाही. आल्या लोकांनी जर फोर व्हीलर आणली तर लावायची कुठं गाडी, ह्याची सोय नाही. नगरपालिकेने या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊनच बाग डेव्हलपमेंट करून बागेचं उद्घाटन करायला पाहिजे. ही गडबड घाई चालू आहे, इलेक्शनच्या आजवर कामं दाखवायचं काम चालू आहे. काम कसं का होऊ द्या, क्वालिटीचं नसू द्या, पण उद्घाटन करायचं आणि आम्ही केलं हे दाखवायचं, हे धंदा सध्या सत्ताधाऱ्यांचं चालू आहे. राहिला विषय दुसरा की नगरपालिकेचं जे ड्रेनेज लाईनचं जे काम चालू आहे, आता उपनगरात कामं चालू आहेत, पंढरपूरसारख्या सिटीतले कामं ठेवून उपनगरात चालू आहेत. ठीक आहे, करू द्या, तिथे हे गरजेचे आहेत, ते पण आपलेच लोक आहेत. पण मूळ सिटीतला बाबासाहेबां पुतळ्यापासून जे जाणारा रोड समाधान आवताडेंच्या आमदार समाधान आवताडेंच्या ऑफिसकडे जाणारा जी रोड आहे, ती स्विमिंग टँककडे जी रोड जातो आहे पद्मावती झोपडपट्टीतून, त्या रस्त्यापासून आवताडे साहेबांच्या ऑफिसपर्यंत ड्रेनेज लाईन आहे, मंजूर झालेला आहे. त्याचं टेंडर काढायला ह्यांनी 7 महिने 8 महिने लावलेले आहे. त्यानंतर माझ्या हिशोबानं 1000-1500 टेंडर दुसरे झाले असतील पैशाचे, जे टक्केवारी बिक्केवारी घेण्याचे टेंडर असतात ना ते झाले असतील. पण जे मूळ लोकांच्या हिताचं काम आहे, जे लोक जे पद्मावती झोपडपट्टी पूर्ण पाण्यात जाते आता पावसाळ्यात, तुम्ही त्यावेळेस तुम्हाला मी नेऊन दाखवलेलं आहे जागेला पाणी किती लोकांच्या कुठे एवढं पाण्यात आहे, ती ड्रेनेज लाईन आज तागायत त्यांनी टाकलेलं नाही. आणि आवताडे साहेबांना त्यांच्या ऑफिसच्या समोरचं काम करता येत नाही, ते पंढरपुराचा विकास काय करणार आहेत? त्यांच्या दारातलं त्यांच्या ऑफिसच्या समोरची ड्रेनेज लाईन मंजूर नाही, मंजूर असून ती काम अजून मंजूर पण मी रस्ता दिल्यानंतर ते मंजूर केलेलं आहे, पण त्याचा अजूनसुद्धा टेंडर निघलेलं नाही, त्याचं वर्कआउट दिलेलं नाही, काम चालू केलेलं नाही. आज पावसाळा चालू झाला आहे, 1 ते 1.5 वर्ष झालं ते काम देऊन मी जाणून बुजून थांबवलेलं आहे. आणि ते आता CM जोशींची एवढी मोठी अपार्टमेंटचं जे आहे काम, त्याचीसुद्धा लाईन त्यांनी रोड क्रॉस करून शिंदे डॉक्टरांच्या दारात जोडली. शिंदे डॉक्टर म्हणजे आतमध्ये देवकतेच्या बोळात तिथं नेऊन लाईन जोडली, ड्रेनेज लाईन. म्हणजे एवढ्या अवस्था झाली
म्हणजे कुठेतरी तुम्ही विरोधी पक्ष नेता असल्यामुळे ते काम जाणून थांबवले असं तुम्हाला म्हणायचं आहे?
नाही. खरं तर माझा वार्ड नाही, ते वार्ड सत्ताधाऱ्यांचंच आहे. त्या त्या वार्डात नगरसेवक तम्मा गोडके आणि आपले परदेशी मेंबर आहेत, पण त्या लोकांना म्हणते ते आमचे नगरसेवक नाहीत, ते लोक मलाच बोलवतात, कारण ते आमचेच लोक आहेत सगळे. जे पद्मावतीत राहणारे ती सगळे माझे भाऊभावकी किंवा आमचे पाहुणे रावळे किंवा आमचे वडरबंधू ते सगळे राहतात. त्यांना वाटतं ते म्हणजे ते नगरसेवक नाहीत, तूच नगरसेवक घेतला आहे, कोण मेला तरी मीच आहे, काय झालं तरी मीच आहे. आणि त्या नगरसेवकांना ते बोलवत पण आणि ते कामं पण करत नाहीत म्हणले. त्यासाठी ते रस्ता अजूनपर्यंत झालेला नाही, ड्रेनेज लाईन झाली नाही.
नाही, राजकीय बड्या नेत्याचा हात वगैरे तुम्हाला वाटतंय का यात?
नाही नाही, यात राजकीय काय जनतेचं काम आहे हो. हे वैयक्तिक सुधीर धोत्रेचं काम असतं तर मी म्हणलं असतो माझं वैयक्तिक काम या माणसानं जाणून बुजून थांबवलं आहे. हे जनतेचं काम आहे. तुम्ही त्या लोकांना मतं मागणार जाणार आहे उद्या नगरपालिका लागल्यावर उद्या ती लोक मतं देतील का तुम्हाला? आज मी 1.5 वर्ष झालं ते पाठपुरावा करून ते मंजूर करून घेतलेलं आहे, ते झालेलं आहे मंजूर. फक्त वर्क ऑर्डर टेंडर काढून वर्क ऑर्डर काढायला फक्त त्यांनी 7-8 महिने लावलेले आहेत. म्हणजे ह्याच्यावर तुम्ही सांगा, पंढरपूर नगरपालिका काम करू शकते का? आज विरोधी पक्षनेतेसुद्धा काम सांगून आज करतो उद्या करतो असं 7-8 महिने त्यांनी लावलेलं आहे. ह्याला जिवंत उदाहरण तिथले लोक आहेत. त्या लोक त्यांना मतदान तर येऊ देणार, मत मागायला सुद्धा येऊ देणार नाहीत आणि मतदान बी करणार नाहीत तिथले लोक.
शेवटचा प्रश्न, काँग्रेसचे भगीरथदादा भालके हे आता काँग्रेसपासून अलिप्त होत चाललेले आहेत, काँग्रेसच्या संपर्कात नाहीत आणि पंढरपूर शहरात चर्चा आहे की ते एकनाथ शिंदे गटात जातील अशी चर्चा पूर्ण पंढरपूर शहरात सुरू आहे. मग एक तुम्ही त्यांचे शिलेदार आहात, विरोधी पक्षनेते आहात किंवा त्यांचे निकटवर्ती आहात, काय सांगू शकाल?
आता तुम्हाला बाहेरून कुठून समजलं असेल, हे काय वाव नाही, समजलं तर काय तुम्हाला योग्य समज असेल, कारण आमच्यापेक्षा जास्त अगोदर माहिती पत्रकारांना असते. त्यासाठी माझं म्हणणं काय, भगीरथ दादांचा जे निर्णय योग्य असेल ते निर्णय आमचा असेल. दादा कुठं आहे तिथं आम्ही आहे. मग ते भाजपमध्ये असू द्या किंवा शिवसेनेत असू द्या किंवा काँग्रेसमध्ये असू द्या किंवा राष्ट्रवादीत असू द्या, दादा जिकडे जातील तिकडे जनता जाणार आहे. जनतेचा विश्वास आहे की दादा चुकीचा निर्णय घेऊ शकणार नाहीत आणि जनतेच्या हितासाठी निर्णय घेणार आहेत. आणि दादा जाताना एकटा जाणार नाहीत, ते जनतेला विचारणार, सर्व पार्टीतल्या नगरसेवकांना, ज्येष्ठ नागरिकांना, जे भारत नानांनी आजतापर्यंत जे चालवलेले आहे, नानांनी एकदा एकट्याने निर्णय कधीच घेतलेला नाही, तसं भगीरथ दादासुद्धा एकट्याने निर्णय घेणार नाहीत. ते सगळ्यांना विचारपूस करून सगळ्यांना घेऊनच जाणार. ते कुठं जायचे ते ठरलं असेल तर जायचं. मला तर माहिती नाही कुठं जाणार आहे, पण तुमच्याकडून समजतंय. पण तसं जर ठरलं असेल भगीरथ दादा जिकडं जातील तिकडं आम्ही जाणार आहे.
धन्यवाद सर, तुम्ही तुमचा मूल्य वेळ आम्हाला दिल्याबद्दल. एकंदरीतच पंढरपूरच्या विकास कामं, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आणि भगीरथ भालके यांचा एकनाथ शिंदे गटात पक्षप्रवेश याबाबत त्यांनी आपली परखड भूमिका Solapur Viral न्यूज चॅनलच्या माध्यमातून मांडली आहे. तर पाहूया काय होते ते. कॅमेरामॅन संतोष खिलारीसोबत मी सोहन जयस्वाल, Solapur Viral, Pandharpur.